आया नगरसेवक आपला नगरसेवक, आज नगरसेवक आया नगरसेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगरसेवक आपला नगरसेवक, आया नगरसेवक आपला नगरसेवक.
युवा नेते, माजी नगरसेवक माननीय श्री पद्मसिंह भैया सुभाषराव पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक धीरज भैया पाटील व कदमवाडा युवक मित्र परिवार, अमोल नाना भिंगारदेवे व नेहरू नगर युवक मित्र परिवार, प्रवीण दाजी जगताप.
हम्म, धाक जरी नजरेत, झुंज जरी दिनरात, काळजात आभाळ माया हो, काळजात आभाळ माया हो. हात दिला मदतीचा, मंत्र दिला प्रगतीचा,
युवा नेते, माजी नगरसेवक माननीय श्री पद्मसिंह भैया सुभाषराव पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अण्णादाजी आणि कंपनी.
जिथे जनतेचा मार्ग तिथे मनसे.
तहसीलदार स्पष्ट बोलले, वाचाल तर वाचाल. नगर वाचनालयातर्फे आयोजित गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न. विटा तालुका नगर वाचनालयाच्या एकशे चोपन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित तालुक्यातील दहावी परीक्षेत शंभर टक्के निकाल लागलेल्या शाळांचा गौरव व दहावी बारावी परीक्षेत उज्ज्वल यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ प्रसंगी बोलत होते. यावेळी पुढे बोलताना श्री गायकवाड म्हणाले, उज्ज्वल यश संपादन करणाऱ्या विद्यार्थी व शिक्षकांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकून त्यांचा गौरव करण्याचा विटानगर वाचनालयाचा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. याबद्दल वाचनालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप मुळीक, कार्यवाह ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक व सर्व पदाधिकारी यांचे विशेष अभिनंदन करणे जरुरी आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक म्हणाले, विटानगर वाचनालयाला एकशे पन्नास वर्षे पूर्ण झाल्याबद्दल आम्ही विटा खानापूर तालुक्याचा एकशे पन्नास वर्षाच्या वाटचालीचा आढावा घेणारा स्मृतिगंध ग्रंथ प्रकाशित केला आहे. यामध्ये तालुक्यातील शैक्षणिक क्रांतीचा आढावा घेतला आहे. तालुक्यातील अनेक शाळा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत निर्माण झाल्या व त्यांनी अत्यंत चांगल्या रीतीने तालुक्याच्या शैक्षणिक विकासात योगदान दिले. म्हणून दहावी बारावी परीक्षेत उज्ज्वल यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत दहावी परीक्षेत शंभर टक्के निकाल लावणाऱ्या शाळांच्या मुख्याध्यापक व शिक्षकांचाही सत्कार या प्रसंगी करण्याचे ठरविले. यावेळी आदर्श माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक सुभाष धनवडे सर, माध्यमिक प्रशाला बेणापूर, सुलतान गादेचे मुख्याध्यापक राजाराम घाडगे सर, विजयमाला पतंगराव कदम विद्यालयाचे योगेश मेटकरी सर, रेखा कोळेकर मॅडम यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करीत आपले मनोगत व्यक्त केले.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन चंदनशिवे सर तर आभार वाचनालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी मानले. कार्यक्रमाचे संयोजन संभाजी मोरे, विक्रम चोथे, धनंजय टेके यांनी केले. यावेळी वाचनालयाचे उपाध्यक्ष भीमसेन कुरकुटे, संचालक Balasaheb Patil, Date Guruji, Vinita Hasbe madam, Veer sir, Santosh Naik sir, Patil sir यांच्यासह पालक, विद्यार्थी, वाचक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुरुवातीला बापू खरोखर तुमचं कौतुक करायला पाहिजे की एकशे चोपन्न वर्ष एखादं नगर वाचनालय चालवणं आणि त्यासाठी वाचक असणं ही लय मोठी गोष्ट आहे, लक्षात घ्या. म्हणजे ही काय साधी परंपरा नव्हे. म्हणजे मी काय म्हणतो, एखादं वाचनालय काढणं तर चार पाच दहा वर्ष वाचनालय चालवणं म्हणजे अवघड गोष्ट आहे. आणि अशा पिरियडमध्ये म्हणजे ब्रिटिशकालीन कालावधीनंतर स्वातंत्र्यपूर्व काळ झाला, स्वातंत्र्याचा काळ झाला आणि आता आधुनिकतेकडे चाललोय. ह्या मोबाईलच्या आणि इंटरनेटच्या युगामध्ये वाचनालय वाचनालय चालवणं अतिशय अवघड गोष्ट आहे. आणि ह्या गोष्टी अवघड गोष्टीमध्ये सुद्धा त्यांनी अतिशय सक्षमपणे एवढा चांगला कार्यक्रम घेतलाय, याबद्दल सर्वप्रथम मी सगळ्यांच्या वतीनं त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि तसेच जे काही आपले बाबा शिक्षक लोक आहेत ज्यांचा अतिशय म्हणजे सगळ्यांनी उल्लेख केला की बाबा यावर्षी अठ्ठावीस शाळांचे शंभर टक्के निकाल लागलेले आहेत, अतिशय चांगली गोष्ट आहे. हे लक्षात घ्या की तुम्ही जे केलेलं वर्षभर म्हणजे वर्षभर जे शिक्षक लोकांनी परिश्रम घेतलेले आहेत, तसंच विद्यार्थ्यांनी जे परिश्रम घेतलेले आहेत त्या परिश्रमाचं फळ आहे ते एकत्रित फळ म्हणून आज आपल्या मगाशी बोलले की चार पाच शाळा असायच्या की शंभर टक्के निकाल लागायचे, की आज आपल्या अठ्ठावीस शाळा झालेल्या आहेत की ज्याचे करून बाबा शंभर टक्के निकाल लागलेले आहेत. याबद्दल त्या शाळेतल्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं सुद्धा, शिक्षकांचं सुद्धा आणि मुख्याध्यापकांचं सुद्धा खरोखर कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. बाकीच्या गोष्टी एवढंच सांगेन की एक लक्षात घ्या, आपण शिक्षक लोक आहात तर शिक्षकांना फक्त एक दोन शब्द एवढंच बोलेन की मी प्रशासकीय क्षेत्रात काम करतो. प्रशासकीय क्षेत्रात काम करणं अतिशय सोपी गोष्ट आहे, लक्षात घ्या. माझ्याकडनं जर एखादा आदेश चुकला तर मला तो आदेश करेक्शन करण्याचे अधिकार आहेत, पण तुमच्याकडनं जर एखादा विद्यार्थी चुकला की ते तुम्ही करेक्शन करू शकत नाही, लक्षात घ्या. विद्यार्थ्या माझ्याकडे काय एखादा आदेश चुकला तर मी परत काढेन, बरोबर आहे का? ते परत कागद खाट मारून परत नवीन आदेश काढू शकतो, परंतु विद्यार्थ्याच्या आयुष्यावर खाट मारण्याचे अधिकार आपल्याला नाहीत. त्यामुळे माझं म्हणणं काय, माझ्यापेक्षा सगळ्यात जास्त जबाबदारी जर कोणाची असेल तर ती शिक्षकांची आहे, लक्षात घ्या. एखादा शिक्षक माझ्याकडनं चुकला विद्यार्थी घडवण्यात तर ते जे काही पुढं विद्यार्थ्याचं भविष्य असणार आहे ते आपण बदलू नाही शकत. त्यामुळे माझं माझ्यापेक्षा तुमचं काम अतिशय अवघड काम आहे आणि जबाबदारीचं काम आहे. तुम्ही एवढ्या चांगल्या रीतीनं पार पाडतात याबद्दल खरोखर मी प्रशासनाच्या वतीनं सगळ्यांचं तुमचं अभिनंदन करताय की एवढ्या चांगल्या प्रतीनं काम करतात. दुसरी गोष्ट राहिली विद्यार्थ्यांची, विद्यार्थी सुद्धा लक्षात घ्या, अतिशय आजकाल बघतो आपण अतिशय विद्यार्थ्यांचे टक्केवारी वाढलेली आहे, बरोबर काय? नापास होण्याचं पर्सेंटेज मगाशी सरांनी सांगितलं, ते खरोखर स्तुत्य उपक्रम आहे. आता नापासच कोण होणार नाही. त्यामुळे एक लक्षात घ्या, आपण कुणाला आधार द्यायचा आहे म्हटले तसे सुद्धा महत्वाचं आहे. कारण काय आहे, इथं येणार ते, इथं विद्यार्थी येणार, ती गुणवत्तापूर्ण विद्यार्थी येणार, त्यांचा सत्कार करणार. परंतु जो नापास झालेला आहे, जो घरात बसलेला आहे, बरोबर काय, तो मानसिक निरा मानसिक निराशा त्याच्या मनात येते की बाबा मी उत्तीर्ण झालो नाही, मग ते शाळेतनं वेगळं होणार, दुसऱ्या मार्गाला लागतो, मग व्यसनी लागणे किंवा एक जर पर्सेंटेज चेक केलं तर बघा व्यसनाधीन लोकांचं पर्सेंटेज चेक केलं तर बरेचसे असे आहेत की नापास झालेले आहेत, दहावीत असतील, म्हणजे असे दोष देत नाही त्यांना, ते आपण स्वतःहून आपण काहीतरी चूक केली असं त्यांच्या मनाला भासलं जातं आणि ते समाजापासून शाळेपासून दूर जातात. तो अतिशय चांगला उपक्रम त्यांनी राबवलेला आहे आणि भविष्यात मला आता संदीप दादांच्याकडे सूत्र दिलेलेच आहेत तर ते चांगले अगदी व्यवस्थितपणे पार पडतील याबद्दल मला शंभर टक्के खात्री आहे. फक्त.